शेफलर इंडियाने दुसऱ्या वार्षिक सोशल इनोव्हेटर फेलोशिप प्रोग्रामच्या विजेत्यांची केली घोषणा. पत्रकार परिषदेमध्ये शेफलर इंडियाचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ हर्ष कदम यांची माहिती. शेफलर इंडिया लिमिटेडने आपला वार्षिक उपक्रम सोशल इनोव्हेटर फेलोशिप प्रोग्रामच्या विजेत्यांची नुकतीच घोषणा केली आहे. बडी फॉर स्टडीच्या सहयोगाने सुरू करण्यात आलेला हा उपक्रम शेफलर इंडियाच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत राबवण्यात येत आहे. समाजातील महत्त्वपूर्ण समस्यांचे निवारण करण्यासाठी चालवल्या जाणाऱ्या सोशल इनोव्हेशन्सना बढावा देणे हा याचा उद्देश आहे, अशी माहिती पुण्यामध्ये आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये शेफलर इंडियाचे एमडी आणि सीईओ हर्ष कदम यांनी दिली. याप्रसंगी बोलताना कदम पुढे म्हणाले की, गेल्या वर्षी या उपक्रमाची यशस्वी सुरुवात करण्यात आली आहे. तसेच शेफलरच्या वतीने समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणणाऱ्या नाविन्यपूर्ण उपाययोजना शोधून त्यांना चालना देण्याचे मिशन सुरू केले आहे. पर्यावरणात्मक शाश्वततेपासून तंत्रज्ञानावर आधारित सामाजिक उपायांतर्गत विविध क्षेत्रांमध्ये लक्षणीय नाविन्य दर्शवणाऱ्या 10 विजेत्यांची निवड यंदाच्या वर्षी 130 प्रवेशकांमधून करण्यात आली. पुरस्कृत करण्यात आलेल्या प्रकल्पांचे दृष्टिकोन अनोखे आहेत. सामाजिक नाविन्य आणि उद्यमशीलता यांच्या इकोसिस्टमला चालना देण्याप्रती शेफलर इंडियाची वचनबद्धता या प्रकल्पातून दिसून येते. कदम पुढे म्हणाले की, समाजामध्ये सार्थक परिवर्तन घडवून आणेल अशा नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही बांधील आहोत. सोशल इनोव्हेटर फेलोशिप प्रोग्राम सामाजिक प्रगतीसाठी आमची निष्ठा दर्शवतो. सहभागी झालेल्या सर्वांनी दाखवलेली हुशारी, कल्पकता आणि निर्धार याचा आम्हाला अभिमान वाटतो. हे निवडण्यात आलेले प्रकल्प आपल्या काळातील सर्वाधिक गंभीर समस्यांचे निवारण करण्याची नाविन्यपूर्णता, विचारामध्ये असलेली निर्णय क्षमता दर्शवतात. या प्रसंगी बोलताना करोसंभवचे संस्थापक प्रांशू सिंघल यांनी सांगितले की, शेफलर इंडियाच्या सोशल इनोव्हेशन फेलोशिप प्रोग्रामचा भाग असल्याचा मला अभिमान आहे. चक्राकार अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या माझ्या कामाशी हा प्रकल्प सुसंगत आहे. या सर्व विजेत्यांची कल्पकता आणि क्षमता आठवण करून देतात की नाविन्यपूर्ण विचारसरणी आपल्या समाजावर खूप मोठा प्रभाव निर्माण करू शकते. या सर्व फेलोजचे मनपूर्वक अभिनंदन. इतक्या प्रभावी परिवर्तनाला चालना देण्याच्या शेफलर इंडियाच्या वचनबद्धतेबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. या पत्रकार परिषदेला फेलोशिपचे विजेते देखील उपस्थित होते.
So we at Schaeffler India are proud to be associated with Buddy for Study, and we believe in innovation and sustainable development and entrepreneurship. As a result of that, the initiative which we have been driving to help startups and entrepreneurs and innovators come to the front and showcase their capabilities. And we as an organization want to play a role to handhold them and try and help them to Make them realize their dreams. And we are doing that with the help of Buddy for Study, and we are proud to be working together on this. Thank you. शुरुआत किया है, आगे जाके देखते हैं कैसे. वही तो मैंने बताया कि इसको मॉनिटर करेंगे, आगे जाके शेफलर की तरफ से हम क्या कर सकते हैं, इसका तो हम मुआयना करेंगे बाद में ज़रूर.
Buddy for Study ने आपको इससे कैसे?
मी डॉक्टर सर्जेराव, लिक्शोर सिस्टम्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा CEO आहे. मी नवीन कॉन्सेप्ट डेव्हलप केलेला आहे एक वेस्ट वॉटर ट्रीटमेंटसाठी, जे की कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा कुठल्याही प्रकारचं फिल्टर न यूज करता आपण पाणी प्युरिफाय करू शकतो आणि ते पाणी आपण परत वापरासाठी देऊ शकतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेस्ट तयार होत नाही आणि आपल्या सिस्टमसाठी लागणारी जागा ही फक्त टेबल एवढी असते. त्या तेवढ्या जागेमध्ये तुमचं हॉटेलचं वेस्ट वॉटर असेल किंवा स्विमिंग पूल असेल, हाऊसिंग सोसायटी असतील किंवा केमिकल इंडस्ट्रीचं घाण पाणी असेल, ते आपण शुद्ध करू शकतो ह्याच्यामध्ये. सो शेफलर इंडियाने एक आमच्या स्टार्टअप कंपनीला एक सोशल इनोव्हेटर अवॉर्ड देऊन एक सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि हे एक आमच्यासाठी मोटिवेशन असेल. आणि अजून एक त्यांनी संधी दिलेली आहे की IIM अहमदाबादमध्ये एक बूटकॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. येईल त्या 19 ते 23 तारखेच्या दरम्यान तो बूटकॅम्प असेल. त्याच्यामध्ये, कारण आम्ही टेक्निकल लोकं आहोत, so I did PhD from ICT Mumbai in chemical engineering. So त्यामुळे how to go to market, त्याचं मार्केटिंग कसं करायचं याविषयी आम्हाला तिथं ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि त्याचा नक्कीच चांगल्या प्रकारे लाभ होईल असं आम्हाला आशा आहे. आत्ता मी जेव्हा मास्टर करत होतो, पुण्यामधूनच माझं मास्टर झालं AISSMSमधून, तर तेव्हा एक कॅव्हिटेशन नावाचा एक फिनॉमिना होता. त्याच्यामध्ये जस्ट बबल तयार करायचे आणि ते जोरात फोडायचे आणि ते बबल जोरात फुटल्यावर जी काही एनर्जी पाण्यामध्ये येत असते त्या एनर्जीचा वापर करून ते जी काही केमिकल असतील किंवा स्लज असेल किंवा जे काही सूक्ष्म जीवजंतू असतील ते ते पूर्णपणे सगळे डिस्ट्रॉय केले जातात. इवन पाण्याला वास येत असेल, कलर असेल त्या पाण्याला, सगळ्या प्रकारचं जे काही केमिकल पोल्युटंट वगैरे सगळ्या गोष्टी नष्ट केल्या जातात. तर हा कॉन्सेप्ट आला कुठून? जसं तुम्ही विचारलं, आपला पाण्याची मोटर असते, त्याच्यामध्ये कॅव्हिटेशन होत असते. जर तुमच्या सक्शनमध्ये जर थोडंसं गॅस येत असेल किंवा एअर येत असेल तर ते तुमचं इम्पेलर डॅमेज करतं. मग जर तो बबल, कॅव्हिटेशन बबल फुटल्यानं जर तुमचं जे लोखंडसुद्धा तुटू शकतं, तर हे केमिकल स्लज आणि जे बॅक्टेरिया वगैरे आहे, तर त्याच्यापुढे काहीच नाही. तर तो कॉन्सेप्ट तिथून आलेला आहे. ती एनर्जी आपण अशा प्रकारे दिशा निर्देशित केलेली आहे की जेणेकरून कुठल्याही पाईपला धोका न होता पूर्णपणे एनर्जी पाण्यामध्येच वापरली जाईल आणि सगळ्या प्रकारचं वॉटर डिस्ट्रॉय करून वॉटर प्युरिफिकेशन केलं जातं.
पाण्यातली घाण कशी काय निघते म्हणजे स्वच्छ कसं का?
हां, सो आत्ता जसं मी म्हटल्याप्रमाणे की बाबा ती बुडबुडे जोरात फुटल्यामुळं जी काही एनर्जी येते त्या एनर्जीनं आपण सगळी घाण डिस्ट्रॉय करून टाकतो. पण तुम्ही जर मला सायंटिफिक वेनं जर विचारलं की नक्की काय होतं, तर आम्ही त्याच्यामधून OH रॅडिकल तयार करत असतो आणि ते OH रॅडिकल त्याच्यावरती अटॅक करून त्या केमिकलला ब्रेकडाऊन करून फायनली त्याला वॉटरमध्ये कन्वर्ट केलं जातं. हा त्याच्यामधला सायंटिफिक अप्रोच आहे. त्यामुळे आम्हाला कुठला फिल्टर वापरायची गरज नाही किंवा कुठलं केमिकल वापरायची गरज नाही.